हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला, आज आपण बनवणार आहे अळूवडी. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे बेसन पीठ, ही मिरची, लसूण चेचरून घेतलेलं आहे जरा आणि थोडी हळद टाकणार आहे. चला, दाखवते. हे बघा, एवढं हळद घ्यायची. मी जे मिरचीचा ठेचा बनवला आहे ना, सगळ्या याच्यात टाकायचं. त्याच्यात टाकायचं आहे मीठ. आता हे बॅटर तयार करते. तीळ आणि ओवा दाखवायचा राहिला, तर हे बघा, ही तीळ आहे आणि हा ओवा आहे. हा थोडासा हातावर घ्यायचा, असं करून मग टाकायचं आणि हे बॅटर तयार करायचं याचं. बाकी तुम्ही कशी अळूवडी करता हे नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हे पीठ आहे ना, व्यवस्थित हाताने हे करून घ्यायचं. आपण किती चमच्याचा वापर केला, काही केलं तरी जेव्हा आपण हाताने हे व्यवस्थित हे करून घेत नाही, तेव्हा आपल्याला बॅटर व्यवस्थित त्याचं तयार होत नाही. कारण बेसन पिठामध्ये कशा गाठी तयार होतात, त्यामुळे ज्यावेळेस आपण स्वयंपाकाला लागतो त्यावेळेस तर आपण हात वगैरे स्वच्छच करतो ना, त्याचं काय एवढं. छानपैकी हे तयार करायचं. जास्त पातळ नाही करायचं. पातळ केलं ना की मग प्रॉब्लेम येतो त्याला. हे बघा, आपलं तयार झालेलं आहे. असं करायचं, लय लय घट्ट पण नाही करायचं, लय पातळ पण नाही करायचं. चला, याला साईडला ठेवून देऊ. आपण आता इथं स्वच्छ पुसून घेऊ असं. म्हणजे याच्यावर आहे ना घाण तर नसते किचन ओट्यावर, आणि एक स्वच्छ करून घेणं आपलं काम आहे. लाटणं घ्यायचं, एक आळूचं पान घ्यायचं असं आणि व्यवस्थित त्याच्या ज्या शिरा असतात ना, ह्या मेन मोठ्या, या या व्यवस्थित दाबून घ्यायच्या आपल्या. चला, तयार करूया.
चला आता मी सगळे पानं असे करून घेते. आता तिकडे कढईमध्ये गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि आपली जी चाळण आहे ना याला तेल लावून घेणार आहे मी. असं पूर्ण चाळणीला तेल लावून घ्यायचं. जर्मनची पण आहे माझ्याकडे, पण हिच्यावर पटकन निघून येतात. ही माझी पूर्णाची चाळण आहे, म्हणजे मी पुरण चाळत असते, आमच्या सासूबाईच्या हातची चाळण आहे. त्यामुळे तर ही चाळण गरम करायला अशी ठेवून देऊ. ओके, आता मी ही परत घेतलेली आहे. मी ही का घेतली, कारण ही जर थोडी मोठी घेतली ना की मग साईडला पीठ असतं ना, ते पीठ हे होत नाही, त्यामुळे चला एक एक पानाला लावूया आता. आणि उपवास असल्यामुळे आहे ना तर चटपटीत खावं वाटतं संध्याकाळी उपवास सोडण्यासाठी, त्यासाठी हे व्यवस्थित लावून घ्यायची अशी. दुसरं घ्यायचं ते थोडंसं साईडला करायचं, म्हणजे आपली मोठी अळूवडी तयार होते ना, अशी करायची. आता माझे एवढे पान आहे म्हणजे 2 अळूवडी होतात माझ्या मोठ्या मोठ्या. अशी लांब लांब घ्यायची, इकडनं पण तसंच लावायचं. त्याच्यासाठी मोठी परात घ्यायची, कारण बारक्या परातीमध्ये ना जमत नाही, त्यामुळे हे बघा असे पानं लावायचे. दिसत आहे ना? पानांना बेसन पीठ नाही लावायचं, कारण जी मेन पानांची टेस्ट राहते ना मग ती लागत नाही जास्त लावलं की. सगळीकडनं लावून घ्यायची व्यवस्थित. चाळण वगैरे ना आधीच रेडी करून ठेवायची, म्हणजे काय होतं आपली म्हणजे हे होत नाही, टायमिंग वाचतो ना. गरम झाली ना की पटकन वाफवून निघते आळूवडी. आता नवीन नवीन निघाले ते आळूवडी आळू पानं कापून वगैरे, पण कसं आपली जी जुनी पद्धत ती जुनी पद्धत, त्यामुळे मी अजून ती नाही ट्राय केली आहे कधी. एखाद्या वेळेस करेल तर नक्की दाखवेल.
तर हे बघा, असे लावून घेतलेले आहे आता मी. आता हे बघा कशी करते. ही जी कडाच्या दोन साईड असतात ना, या अशा वळवून घ्यायच्या, म्हणजे आपल्या अळूवडीमध्ये छान शिजून निघते. वाफा निघायला जागा नसले की दोन्ही साईडनं तसंच करायचं. साईडनं वळून घेतली, मग आता गोल रोल करत चालायचं. थोडं थोडं बेसन पीठ लावायचं त्याला. तर हे बघा, एवढी आळूवडी तयार झाली आपली. आता हे वाफायला ठेवून देऊ. त्याच्यावर आता दुसरी करून घ्यायची. चला तर आता हिला लावून घेते मी, नंतर दाखवते. एक तर लाईट गेलेली आहे, आता थोडंसं समजून घ्या. हे अळूवडी होत आलेली. हे बघा, अजून 5 मिनटं ठेवूया याला. तर हे बघा, आपली आळूवडी झालेली आहे. आता ही काढून कापून घेणार आहे. तर हे बघा, आपली आळूवडी कापून झालेली आहे. आता कढई ठेवली, याच्यात तळून घेऊ. तर हे बघा, आता तेल टाकून सरक झाला. चिव माग होय तू पण चल. तर चला, आपलं तेल गरम झालंय, आपण एक एक सोडूया
BELT म्हणा,
तळण्यासाठी.
BELT belt, कमरपट्टा.
हे बघा, किती छान झालेलं आहे.
जाऊ दे की जरासं जरासं, 2 मिनिटं जरा नाही का?
बोलत नाही हो. हात द्या. हात द्या. एवढा हा पेनच आहे. आणि
नंतर नंतर नंतर.
आणि रिफिल आहे दोन. आणि हे आहे ना एक खालचं, हे खोलून त्यात रिफिल भरायला. भरलं नाहीये त्यांनी. आणि याच्यात आहे ना चॉकलेट आहे. एक दे, चॉकलेट नाही येते.
दाखवा एक बॉक्स दाखवा. दादा, फोन नको, नंतर खोलायचं.
खोल नको हा?
नंतर खोलायचं बाळा, नंतर.
नंतर फोडायचा मी तुला देईन, नंतर फोडायचं.
हा, नंतर रात्री. हा? हा. बर्थडे ना, राखी बांधली करायची. तू देणार ना? तू खायची का?
हे बघा किती छान झाली.
पप्पाला
ते दोन मिनिट.
यार, पप्पाला आणि मम्मीच्या हातात टेबल दे.
आता एक एक परत सोडू.
आता ती गेली ते काय झालं? हा, ते ठीक आहे. मी मोठी चड्डी घालू का?
हे बघा, एवढं एवढं पण तेल नाही, इतकी मस्त छान भाकरवडीसारखी झालेली आहे.
नाही, छोटी घाला.
तिला काढून ते ही बघा किती छान झालेली आळूवडी. नक्की बनवून बघा आणि कशी वाटली नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी कुठे बसू?
Bye bye.
मी?